मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त दहिसर विधानसभा मतदारसंघात एक प्रेरणादायी उपक्रम राबवण्यात आला. आमदार मनीषाताई चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेल्या या भव्य रक्तदान शिबिरात नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या शिबिरात शेकडो कार्यकर्ते, स्थानिक रहिवासी आणि युवा वर्ग यांनी सहभागी होत आपले मौल्यवान रक्तदान करून सामाजिक बांधिलकीचा परिचय दिला.
सर्वांना नमस्कार.
नमस्कार.
आज यशस्वी महाराष्ट्राचे, विकसित महाराष्ट्राचे शिल्पकार, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, तमाम बळीराजांचा लाडके, त्याचप्रमाणे युवांना पाठबळ देणारे, महाराष्ट्रातला रोजगार वाढवण्यासाठी महाराष्ट्राला इंडस्ट्रीजमध्ये आणि महाराष्ट्र नंबर वन करणारे महाराष्ट्राच्या महायुतीचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींचा आजचा पंचावन्नावा वाढदिवस आहे. आणि ह्या पंचावन्नावा वाढदिवसाच्या निमित्त साहेबांनी आम्हाला स्ट्रिक्टली वॉर्निंग दिलेली आहे, कोणीही ॲडव्हर्टाइजमेंट द्यायची नाही, कोणीही बॅनर लावायचे नाही. अगर तुम्हाला खरंच मतदान मदत करायची असेल तर आपण सर्वांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी आपले चेक द्या आणि देशाच्या सीमेवर लढणारे आपले जवान असतील किंवा जे मरीज गरीब आहेत अशा सर्वांना रक्ताची आवश्यकता असते. त्यामुळे माझा वाढदिवस हा रक्तदान शिबिर वगैरे सेवाचे कार्यक्रम आयोजित करून तुम्ही हा साजरा करा. आणि त्यानिमित्त आज दहिसर विधानसभामध्ये, ह्या दहिसर पश्चिम मंडळामध्ये, दहिसर पूर्व मंडळामध्ये आणि दहिसर मध्य मंडळामध्ये पाचशे पंचावन्न बॉटलचं आज टार्गेट ठेवलेलं आहे. आणि मला आनंद होतोय की ज्या इंडस्ट्रीजच्या लोकांसाठी, ज्या कामगारांसाठी मी लढत होते, त्या कामगारांनी सांगितलं आमच्या फॅक्टरीमध्येच तुम्ही मतदान रक्तदान ठेवा. आणि आज एका सालासर इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये त्या लोकांनी तीनशे पेक्षा जास्त वर्करांनी आज ब्लड डोनेशन तिकडे करतायत. आणि त्या ह्याच्यामध्ये आमचा जो पाचशे पंचावन्नचं टार्गेट आहे ते पूर्ण होणार आहे. आणि मला आनंद वाटतो की तिकडचा चाकरनामा हा एका बाजूला काम करतो, एका बाजूला ब्लड डोनेशन करतो, म्हणजे आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर किती प्रेम आहे. त्याचप्रमाणे आज इकडे आपले जे फेरीवाले आहेत हे सुद्धा काही प्रमाणामध्ये येत आहेत आणि फेरीवाल्यांचं नेतृत्व करणारे बाबूभाई, आर you Singhji, त्याचबरोबर
बी एम गुप्ता.
बी एम गुप्ता हे सर्व आज इकडे आलेले आहेत आणि त्यांची लोक सुद्धा सर्व रक्तदान करायला प्रोत्साहित आहेत. त्यामुळे चा-, फेरीवाल्यांचा असेल, लाडक्या बहिणींचा असेल, विधवा भगिनींचा असेल, क-, न-, चाकरनाम्याचा असेल, त्याचप्रमाणे आता एक आमचा रक्तदाता येऊन गेला की त्याच्या भावाला अडचण होती त्यावेळेला पंधरा बॉटल त्यांनी दिलेल्या होत्या, म्हणून तो स्वतः आज इकडे रक्तदान करायला आला. अशा आमच्या दहिसर मध्य मंडळाचं आजचं इकडे रक्तदान शिबिर आहे. असं पूर्वेला पण आहे, मध्यला पण आहे. आमच्या लाडक्या नेत्याला आम्ही आज हा पाचशे पंचावन्नचा स्कोर पूर्ण करूया आणि देवेंद्रजींना तमाम दहिसरकरांतर्फे अखंड सगळ्यांचं त्यांचं अखंड हे आमचे मुख्यमंत्री राहावे, कायमस्वरूपी मुख्यमंत्री राहावे आणि त्यांना चांगलं निरोगी आयुष्य मिळावं आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी विकसित पुरुष म्हणून त्यांना ऊर्जा मिळावी अशीच आई, आई गावदेवीला साकडं घालते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोन हजार सहामध्ये साक्री बॉम्ब दोन हजार सहामध्ये साक्री बॉम्बस्फोट झालेला, त्या आरोपींना काल निर्दोष मुक्तता करण्यात
ते नंतर.
हा, बोल ना.
आली, त्याबद्दल काय म्हणाल?
ह्याचा मी जाहीर निषेध करते. तत्कालीन सरकारने योग्य पुरावे कोर्टासमोर सादर न केल्यामुळे आज हे लोक यांना निर्दोष सोडलेलं असेल कोर्टाने, तरी सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींनी कालच स्टेटमेंट केलेलं आहे की आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जाणार आहोत आणि अशा बॉम्बस्फोटमध्ये ज्या निष्पाप लोकांना बॉम्बस्फोटामध्ये म-, मेलेले आहेत त्यांच्या आत्म्यास शांती आणि त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी देवेंद्रजी सुप्रीम कोर्टामध्ये याच्याबद्दल याचिका पुन्हा करून त्या लोकांना निर्दोष सोडता येणार नाही.
उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी काल अचानकपणे राजीनामा दिला.
हे बघा, मी दहिसर गल्लीमधली आमदार आहे, त्यामुळे मला दहिसरबद्दल विचारा, केंद्रापर्यंत मी मोठी झाली नाही.